नमस्कार आबासाहेब. डेप्युटी, ते भुजंगराव कितीही डेंजर असू द्या, त्याला आत्ता धडा शिकवायचा हे ध्यानात ठेवा.
त्याच रानात तुमची समाधी बांधली जाईल.
सांगा काय काय माहिती काढली तुम्ही ती, त्याचा आत्ताच बंदोबस्त करतो.
आबासाहेब, गुरमीचा विषय निघाला म्हणून सांगतो, भुजंगराव कोणाची गुरमी कुठं जिरवत आहे तुम्हाला चांगलं माहिती लक्षात ठेवा.
भुजंगरावचं रेकॉर्ड क्रिमिनल आहे.
याला जिल्हा परिषद लढवायची म्हणल्यावर लय झिजवावं लागतं माग पुढं.